नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खांन्देशी पध्दतीने मस्त असा झणझणीत आणि अगदी झटपट बनवून तयार होणारा खुळा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. आंब्याच्या रसासोबत, वरण भातासोबत, खिचडीसोबत तोंडी लावण्यासाठी हा खुळा तुम्ही ट्राय करू शकता. खुळा तयार करण्यासाठी कुठल्याही सुक्या मिरच्या इथे तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी रसगुल्ला, चपाटा आणि पटना अशा तीन प्रकारच्या सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे काश्मीरी मिरची किंवा बेडगी मिरची, जी कोणती मिरची तुमच्याकडे असेल ती वापरली तरी चालेल. आता सर्वात आधी मिरचीचे देठं काढून घ्यायचे आहे आणि एका मिरचीचे साधारण तीन ते चार तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ही मिरची आपल्याला बारीक करायला सोपी होते. इथे सर्व मिरच्यांचे मी तुकडे करून घेतलेले आहे. साधारण आठ ते नऊ मिरच्या मी इथे घेतलेल्या होत्या. त्यानंतर यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहे. सहा सात लसूण पाक पाकळ्या घातल्या. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य काढून आपल्याला असं जाडसर याचा असा खुळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे खलबत्त्यामध्ये कुटून सुद्धा घेऊ शकता. मिरची छान जर कडक वाढलेली असेल तर खलबत्त्यामध्ये अगदी सहज अशी ही मिरची बारीक होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता असा जाडसर आपल्याला हा खुळा ठेवायचा आहे, खूप जास्त बारीक करायचा नाही आणि पाण्याचा वापर न करताना सुकाच असा हा खुळा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. आता हा तयार झालेला खुळा एका बाउलमध्ये मी काढून घेते आहे. हा एक वेळा तयार केलेला खुळा अगदी तुम्ही महिनाभरपर्यंत स्टोअर करू शकता. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून हा महिनाभरपर्यंत टिकतो. आता या खुळ्यासाठी आपल्याला उडदाचे पापड लागणार आहे. उडदाचे पापड मी इथे गॅसवर भाजून घेते. तुम्हाला किती प्रमाणामध्ये हा खुळा तयार करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे उडदाचे पापड भाजून घ्या आणि त्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला हा खुळा घालायचा आहे. तर इथे दोन उडदाचे पापड मी भाजून घेते आहे. ज्या वेळेला तुम्हाला हा खुळा खायचा आहे त्या वेळेला हे पापड भाजायचे आहे. पापडामध्ये खुळा मिक्स करून ठेवून द्यायचा नाही, कारण हा पापड मऊ होतो आणि चवीला छान लागत नाही खुळा, म्हणून वेळेवर असे पापड भाजून घ्यायचे आहे. पापड बारीक आहे, उडदाचे पापड गरमागरम अगदी सहज बारीक करून घेऊ शकता, तुम्ही हातानेही चुरून घेऊ शकता, परंतु बडगीमध्ये असा ठेचणीच्या साहाय्याने आपल्याला हे पापड जे आहे ते अगदी बारीक करून घ्यायचे. जेवढा हा पापड छान बारीक होईल तेवढा खुळा छान चविष्ट लागतो, म्हणून अगदी बारीक असा करून घ्यायचा आहे. बाकी तुम्ही चवीप्रमाणे तुमच्या आवडीप्रमाणे पापड थोडासा जाड बारीक ठेवू शकता. तर मी इथे ठेचणीने अगदी बारीक असा हा पापड ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये हा तयार मिरचीचा खुळा घालायचा आहे आपल्या चवीप्रमाणे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार हे तिखट इथे घालायचं आहे, मिक्स करायचं आहे. तर हा तयार केलेला खुळा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. यामध्ये लसूण घातलेला आहे त्यामुळे लसणाचा ओलावा आहे. एखाद्या वेळेला जर तुम्ही वर ठेवला तर सात आठ दिवसानंतर त्यावर थोडीशी बुरशी येऊ शकते, म्हणून फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये हा खुळा तुम्ही महिनाभरपर्यंत ठेवा, खराब अजिबात होत नाही. मात्र जेव्हा तुम्हाला खुळा खायचा आहे तेव्हा वेळेवर उडदाचे पापड भाजायचे आणि त्यामध्ये चवीप्रमाणे हे तिखट असं मिक्स करायचं आहे. थोडंसं तिखट मला कमी वाटतंय म्हणून थोडं अजून मी घातलेलं आहे.
मिरचीच्या तिखटपणावर सुद्धा हा खुळा किती तिखट होईल कि-, किंवा किती कमी तिखट होईल हे अवलंबून आहे. मी घेतलेल्या मिरच्या थोड्या कमी अधिक तिखट अशा चवीच्या मी घेतलेल्या आहे. त्यामध्ये पटना मिरची आहे ती जरा जास्त तिखट असते. आता आता हा जो तयार खुळा आहे हा मी एका हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि हा जो बडगीमध्ये तयार केलेला खुळा आहे हा एखाद्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. जेव्हा तुम्हाला हा खुळा खायचा आहे तेव्हा या पद्धतीने हा तयार करा आणि या तयार झालेल्या खुळ्यावर वरून मस्त तेल घ्यायचं आहे आणि तेलासोबत मिक्स करून हा खुळा तुम्ही खिचडीसोबत, वरण भातासोबत, आंब्याच्या रसासोबत तर खूप छान लागतो. असा हा खुळा तयार करायचा आहे. पोळीसोबत, भाकरीसोबत सुद्धा तुम्ही हा खाऊ शकता, खूप छान लागतो. एखाद्या वेळेला भाजी नसेल किंवा भाजीचा कंटाळा आला असेल तर तुम्ही असा खुळा घेऊन तो भाकरीसोबत आणि पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. अशा पद्धतीने आज आपण खांन्देशी पद्धतीने ही एक खुळा बनवण्याची पारंपरिक रेसिपी पाहिली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत, फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. तर अशा पद्धतीने हा खुळा तयार झालेला आहे. हा खुळा तुम्ही मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता, मुलं आवडीने खातात, खूप छान लागतो. आणि ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. छान छान रेसिपीसाठी जळगाव तडका रेसिपीला.